नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील बोरगाव येथील ग्रामपंचायत कार्यालय येथे महाराष्ट्र दिनानिमित्त सरपंच शिवाजी खरात यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालंय. यावेळी यशवंत विद्यालयातील एनसीसीच्या विद्यार्थ्यांनी परेड करत सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. यावेळी गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव बेट येथील शाळे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिगंबर ठोंबरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना गुणपत्रक वाटप करून निकाल घोषित करण्यात आला. तर मुख्याध्यापक श्री अहिरे यांनी महाराष्ट्र दिनाच्या स्थापनेचा इतिहास आणि संपूर्ण लढ्यातील कसे राहिले, महाराष्ट्र विविधतेने नटलेला आहे, या सर्व विषयांवर प्रकाश टाकला. जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर महाराष्ट्र दिन व शैक्षणिक निकालाने उत्साह दिसून आला होता. विविध ठिकाणी ध्वजारोहणासाठी सरपंच शिवाजी खरात, चेअरमॅन देवराव बलांडे, राजेंद्र बलांडे, नामदेव खरात, राजेंद्र काळे, दादाराव शेजूळ, सुनील बिरारे, अण्णा काळे, दिगंबर ठोंबरे, गोपीनाथ काळे, दादासाहेब बलांडे, गणेश बलांडे, योगेश काळे, मुख्याध्यापक श्री अहिरे, श्री कळम, श्री साब, श्री सोनवणे आदींसह गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.